नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपण ईश्वराची भक्ती करतो याचा अर्थ असा नाही की आपल्यावर वाईट दिवस येणार नाही किंवा आपल्याला काही नुकसान होणार नाही. पण जेव्हा तुमच्यावर वाईट दिवस येतात, तुमचा वाईट काळ चालू असतो, तेव्हा ते तुमच्यासोबत असतात, तेच तुम्हाला सहारा देतात. यासाठी आपण एक कहाणी ऐकूया. कहाणी अगदी छोटीशी आहे, पण यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. एक गडगंज असा श्रीमंत माणूस रस्त्याने जात असतो आणि त्याला एक धष्टपुष्ट माणूस भीक मागताना दिसतो. त्या श्रीमंत माणसाने विचारले, तू तर अगदी स्वस्थ आहेस, धष्टपुष्ट आहेस, मग भीक का मागतो? काही कामधंदा करून मेहनत करून का कमवत नाही? तो भिकारी म्हणाला, शेठजी, माझ्याजवळ काही कामधंदा नाही. काही मिळाले तर मी लगेचच ते करायला तयार आहे. मी हे भीक मागायचे काम लगेच सोडून देईन. मला पण नाही आवडत असे लोकांसमोर हात पसरवणे. तेव्हा तो श्रीमंत माणूस म्हणाला, माझ्याजवळ तुझ्यासाठी एक काम आहे, करशील का? भिकारी अतिशय खुश झाला. तो म्हणाला, बोला शेठ, काय करावे लागेल? तो श्रीमंत व्यक्ती म्हणाला, तू माझ्या व्यवसायात भागीदार हो, तू माझा पार्टनर हो, तुझे जीवन सुधरून जाईल. तो भिकारी त्या व्यक्तीच्या पाया पडू लागला आणि म्हणाला, तुम्ही तर परमेश्वराचे अवतार आहात, सांगा काय करावे लागेल? त्या श्रीमंत माणसाने सांगितले, माझा तांदळाचा बिझनेस आहे, ते तुला फक्त बाजारात आणून विकायचे आहेत. जो नफा होईल तो आपण नंतर वाटून घेऊ. भिकारी म्हणाला, तुम्ही मला एवढे विश्वासाचे काम देत आहात, मी तुमचा खूप खूप आभारी आहे, पण मला नफ्यातून किती टक्के भाग मिळेल? तेव्हा तो श्रीमंत माणूस त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, तू चिंता करू नको, मला फक्त दहा टक्के दे आणि बाकीचे नव्वद टक्के तू ठेव. मला जास्त नको, मी फक्त तुला काम देऊन तुझे जीवन सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. भिकाऱ्याने परत त्याच्या पायात पडून त्याचे खूप खूप आभार मानले की तुम्ही माझ्यावर एवढे उपकार करत आहात, मी खूप मेहनत करेल, तुम्ही दिलेल्या या मोक्याचा मी चांगलाच उपयोग करेल. दुसऱ्या दिवसापासून तो कामाला लागला. तांदूळ आणायचा आणि बाजारात विकायचा. त्याने दिवस रात्र एक करून मेहनत केली, इमानदारीने पूर्ण काम केले. जेव्हा महिना पूर्ण झाला, त्याने बघितले की त्याला खूप जास्त नफा त्या कामातून झालेला आहे. आणि जसे त्याला वाटले की आता महिना संपला आणि शेठ नफ्यातील भाग घ्यायला येईल, तसा त्याच्या मनात विचार येऊ लागला की हे दहा टक्के मी त्याला का देऊ? मेहनत तर मी केली आहे, त्यांनी तर काहीच केले नाही.
ज्या दिवशी तो व्यक्ती त्याचा भाग घेण्यासाठी आला, तोच भिकारी ज्याला ह्या व्यक्तीने आपल्या व्यापारात भागीदार बनवले होते त्याला टाळू लागला. तो म्हणायचा, आता माझ्याजवळ पैसे नाही, पुढच्या महिन्यात देतो. तो श्रीमंत व्यक्ती म्हणाला, तुला फायदा झाला आहे, मग माझे दहा टक्के तर तुला द्यावेच लागतील. ते देण्यासाठी तू आनाकानी का करत आहे? तो भिकारी म्हणाला, तुम्ही केले तरी काय, मला फक्त मोकाच दिला ना. तो एकदम बोलून पडला की सगळी मेहनत तर मीच केली आहे, मी इमानदारीने एवढी मेहनत केली म्हणून नफा झाला आहे, नाहीतर कुठून होणार होता नफा. तुला दहा टक्के कशाचे देऊ, तू खूप जास्त पैसे मागत आहेस. बघा, आपण विचार करू शकतो, त्या श्रीमंत माणसाच्या जागी आपण असतो तर आपल्याला काय वाटले असते? ते आपल्या हक्काचे दहा टक्के जरी आपण घेतले नसते तर आपल्याला काय वाटले असते? या ठिकाणी खूप जास्त श्रीमंत व्यक्ती म्हणजे तो परमेश्वर आहे, ज्याने आपल्याला हे जीवन दिले आहे, हा चान्स दिला आहे, हा मानवी देह दिला आहे आणि एवढे सुंदर जीवन जगण्याचा मौका दिला आहे. आणि बघा ना, आपण आपल्या जीवनातला दहा टक्के भागसुद्धा आपण त्यांना देत नाही. असे म्हणतो ना, त्यांनी आपल्याला दिले तरी काय, फक्त जीवन तर दिले आहे. आपण आपल्या महिन्याच्या कमाईतले दहा टक्के जरी डोनेट केले, नाही दहा टक्के तर निदान पाच टक्के जरी दिले आणि दिवसातील पाच टक्के किंवा दहा टक्के वेळ परमेश्वराच्या नामस्मरणासाठी किंवा त्यांच्या सेवेसाठी दिला तरी आपले जीवन सफळ होईल. प्रेक्षक मित्रांनो, या कहाणीत एवढेच सांगायचे आहे की आपल्याला ज्याने एवढे सुंदर जीवन दिले, मानवी शरीर दिले, निदान दिवसाचे दहा टक्के नाही तर पाच टक्के वेळ तरी परमेश्वरासाठी आपण दिला पाहिजे. मित्रांनो, कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.